बातमी आहे Pimpri Chinchwad इथून. सध्या Pimpri Chinchwad शहरामध्ये पावसाचा जोर कायम आहे आणि त्यामुळे शहरात विविध ठिकाणी रस्त्यांवर मोठे खड्डे पडताना आपल्याला दिसत आहे. वल्लभनगर एसटी आगारातील रस्ते चक्क खड्ड्यात गेलेले पाहायला मिळत आहे. वल्लभनगर आगर परिसरातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये पावसाचे मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. या खड्ड्यांमुळे आगारात प्रवेश करणाऱ्या बस चालक, इतर प्रवासी व नागरिक यांना त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे एसटी चालकांना वाट काढायला मोठी कसरत देखील करावी लागत आहे. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.